लहान बाळाचं किंवा लहान मुलांचं वजन वाढत नसेल, उंची वाढत नसेल तर त्यावेळी मुलांच्या आहारामध्ये काही विशेष पदार्थ समाविष्ट करणं हे गरजेचं आहे. सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे केळी. ऋतू कोणताही असू द्या, जर तुम्ही बाळाला योग्य प्रमाणामध्ये, योग्य प्रकारे, योग्य त्या वेळी जर केळी देत असाल तर ती बाळाला कधीही बाधत नाही. सर्दी खोकला तर बिलकुलच होत नाही. दुसरं आहे ते म्हणजे अंडी. लक्षात घ्या, अंड्यामध्ये काही असे गुणधर्म आहेत की जे गुणधर्म बाळाला शरीराने तर ताकदवान बनवतातच, पण त्याचबरोबर बुद्धीने सुद्धा शार्प बनवतात. तर तिसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे दही. लक्षात घ्या, दह्यामुळे सुद्धा बाळाला कधीही सर्दी, कफ, खोकला होत नाही. हा होऊ नये यासाठी तुम्हाला दही हे नेहमी घरामध्ये बनलेलं फ्रेश, आंबट नसणारं जे दही आहे हे बाळाला द्यायचं आहे. आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा तुम्ही बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ करून बाळाला देऊ शकता. बटाट्याप्रमाणेच रताळे सुद्धा बाळाच्या वजन वाढीसाठी खूप फायदेशीर ठरतात. नॉर्मली आपण लहान बाळ आहे म्हटल्यानंतर फक्त मुगडाळच बाळाला देणं प्रिफर करतो. असं न करता तुम्हाला सगळ्या टाईपच्या डाळी बाळाला द्यायच्या आहेत. डाळीमध्ये भरपूर असं प्रोटीन आहे, ज्यामुळे बाळाची ओव्हरऑल ग्रोथ आहे ही बूस्ट व्हायला मदत होते, बाळाची डेव्हलपमेंट ही छान पद्धतीने होते. डेली तुम्हाला बाळाला तूप सुद्धा देणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला बाळाला पनीर सुद्धा द्यायचं आहे. आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही बाळाला पनीर देऊ शकता. नाचणी आणि दलिया हे दोन्ही धान्य बाळाच्या वजन वाढीसाठी खूप जास्त महत्वाचे आहे. हे व्यतिरिक्त बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला रेग्युलरली ड्रायफ्रूटचा सुद्धा समावेश करायचा आहे. गुळ सुद्धा रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये असायला हवा. विशेषतः बाळाचं जेवण झाल्यानंतर, खाऊ खाऊन झाल्यानंतर अगदी छोटासा गुळाचा जो काही तुकडा आहे किंवा एखादा खडा आहे बाळाला चघळायला द्यायचा आहे.